दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik लोकसभेचे उमेदवार योगी पुरुष महंत सिद्धेश्वरानंद स्वामी निवडणूक लढवणार आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. Nashik शहरातून त्यांनी प्रचाराचा शुभारंभ केला असून लोकांना उमेदवाराची ओळख व्हावी या हेतूने रोड शोचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रोड शोला सुरुवात करण्यात आली. दरम्यान या रोड शोचा मार्ग हॉटेल अमृत गार्डन, अशोकनगर मार्ग, बारदान फाटा, गंगापूर जेहान सर्कल, अशोक स्तंभ, CBS signal, Dwarka, Kathe Galli, Tapovan road, Adgaon Naka, Nimani, Panchavati Karanja, Sarda circle, Malegaon bus stand, Makhmalabad Naka, RTO corner, Meri, Tarawala circle, Jatra hotel, Nandur Naka, Bytco Shivaji Putala railway station, Deolali Gaon, Vihitgaon, Wadner Dumala, Pathardi Gaon, Indiranagar city centre mall, Trimurti Chowk, Kamatwade, carbon Naka, Papaya nursery, hotel Amrut garden या मार्ग संपन्न झाला. यावेळी Nashik लोकसभा मतदारसंघाचा विकास हवा तसा अद्यापपर्यंत झाला नसल्याने व साधू महंतांचे प्रश्न मांडण्यासाठी खुद्द आता महंत लोकसभेच्या मैदानात उतरले असून नाशिकचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण ही निवडणूक लढवत असून जनतेने आमच्या साधू महंतांच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन लोकसभेचे उमेदवार सिद्धेश्वरानंद महाराज यांनी केलंय.
आज रॅलीच्या निमित्ताने हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांना अभिवादन करून तसेच आपले विश्वरत्न विश्वभूषण भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आज त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन नक्कीच नाशिकचा विकास झाला पाहिजे. Nashik हे देवभूमी असं सुसंस्कृत म्हणून शहर ओळखलं जातं आणि त्याचा जो काही ऐतिहासिक पौराणिक आणि हिस्टॉरिकल जो काही पार्ट आहे तो असाच शिल्लक राहिला पाहिजे, म्हणून संसदेच्या माध्यमातून नाशिकचा विकास व्हावा हीच आमची सदिच्छा आहे.
दरम्यान एक भगवाधारी संन्यासी आपल्याला निवडून आणायचा आहे असं म्हणत महंत सिद्धेश्वरानंद महाराज यांना निवडून देण्याचे आवाहन राष्ट्रसंत श्री सोमेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी केलंय.
सर्वांना रामकृष्ण आणि जय श्रीराम. विश्वभूषण विश्ववंदनीय राजा शिव छत्रपतीला नमस्कार करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वभूषण भारतीय घटनेचे शिल्पकार या महापुरुषाला नमस्कार करून, प्रणाम करून आज सर्व मतदार बंधू आणि भगिनींना उमेदवाराची भेट करून देण्यासाठी आणि त्यांना विनंती करण्यासाठी एक भगवाधारी संन्याशी आपल्याला निवडायचा आहे आणि म्हणून आजची रॅली आहे. खूप आनंद होतोय, खूप चांगला प्रतिसाद आहे, आपल्या सर्वांचा प्रतिसाद पण आहे, आशीर्वाद आहे आणि मतदार बंधू आणि भगिनींचाही आशीर्वाद आहे. खूप आनंद होतोय. सर्वांना रामकृष्ण हरी जय.
यावेळी राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज, महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज, महंत श्रीनाथानंद सरस्वती महाराज, महंत सुदर्शनानंद सरस्वती महाराज, रवींद्र महाराज ननावरे, सचिन भाऊ मानकर, महेश पांडुरंग लांडगे, ॲडव्होकेट दीपक गवळी, अजय जगताप, नितीन थेटे, प्रसाद ठाकरे, हिरामण ढगे, पंकज मोरे, प्रदीप परदेशी, जनक कुंदे, पोपट जाधव, बाळासाहेब बोराडे, सुरेश चव्हाण, सचिन बदादे, रंगनाथ तुपलोंढे, अशोक बदादे, रोहिदास मुकणे, पोपट बदादे, कैलास पोटिंदे, अशोक चव्हाण, डॉक्टर प्रणव कुलकर्णी, डॉक्टर मयूर गाजरे, डॉक्टर विनोद पाटील, रामदास कुंदे, गणेश भाडमुखे, रमेश चोथे, संतोष मुर्तडक, रोहिदास चोथे आणि आयोजक अमोल भाऊ जाधव व मित्रपरिवार यांच्यासह त्यांचे शेकडो भक्त परिवार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.